नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत चिंच खजूरची चटपटीत चटणी. कुठलंही चाट असो, पाणीपुरी असो, दहीपुरी असो, दहीवडे असो, भेळ असो, ह्या चटणीशिवाय ते अपूर्णच. आणि ह्या चटणीचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. एकदा ही चटणी बनवली की तुम्ही 2 महिने स्टोअर करून ठेवू शकतात फ्रीजमध्ये. आणि हो, खूप कमी साहित्यात होते आणि खूप झटपट होते. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण कृतीकडे वळूया. चिंच खजूरची चटणी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी चिंच आणि 1 वाटी खजूर घेतली आणि 2 तास पाण्यात भिजवून ठेवली. चिंच स्वच्छ करून घेतलेली आहे. आता चिंच मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि सर्वात प्रथम चिंच वाटून घेऊया. त्यानंतर चिंच गाळून घ्यायची. चिंच घेताना खूप जुनी किंवा काळपट चिंच घेऊ नका, कारण त्यामुळे चटणीचा कलर खूपच काळा होतो. चिंच घेताना थोडीशी अशी ताजी चिंच आणि लालसर तांबूस कलरची चिंच मिळाली नाही की त्याने चटणीचा कलर खूप छान येतो. चिंच गाळून झालेली आहे. आता हा पल्प पुन्हा मी मिक्सरला लावून एकदा वाटून घेते. दुसऱ्यांदाही पल्प वाटून झालेला आहे. आता मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घेते आणि तेच पाणी आपण या चिंचेवरती ओतूया आणि गाळून घेऊया व्यवस्थित. चिंच गाळून झाली की त्यातल्या ज्या उरलेल्या रेषा किंवा धागे वगैरे काही घाण असेल ना, ती साईडला काढून घेऊ. आता यानंतर आपण खजूर अशाच पद्धतीने वाटून घेऊ आणि तीसुद्धा अशाच पद्धतीने गाळून घेऊया. कुठलंही चाट या चटणीशिवाय अपूर्णच आहे. आणि तुम्ही एकदा बनवून ठेवली की फ्रीजमध्ये ठेवली ना तर 2 महिने आरामशीर ही चटणी चालते. आपली खजूरसुद्धा वाटून झालेली आहे, तीसुद्धा आपण गाळून घेऊया. आणि त्यातला आता हे बघा हा वेस्टेज भाग आहे ना, तो पण काढून घेऊ. त्यानंतर चिंच आणि खजूरचं मिश्रण व्यवस्थित एकत्र करायचं आणि आता हे गाळून झालेलं आहे, गॅसवर ठेवून देऊया आपण. गॅसवर ठेवलं की छानपैकी आपण ह्याला उकळून घेऊ आणि जसजसं हे उकळेल किंवा शिजेल ना तसतसं ह्याचा कलरसुद्धा चेंज होत जाईल. ह्याला आता उकळ यायला लागलेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून देऊ आणि त्यानंतर आपण यात चवीनुसार गूळ टाकूया. जास्त गूळ टाकण्याची गरज नाही, मी इथे थोडाच गूळ घेतलेला आहे कारण आपण यात ऑलरेडी खजूर टाकलेली आहे. आणि यावरचा जो सफेद फेस दिसतो आहे ना, हा प्रत्येक वेळी येतोच, तुम्ही कितीही नाही म्हणा. मग हा फेस जसजसा वरती येईल ना तसतसा तो एका साईडला करून घ्यायचा आणि तो काढून घ्यायचा, त्यामुळे आपली चटणी स्वच्छ होईल.
आता हे बघा, हा फेस मी एका साईडला करून घेते आणि हा एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि खाली बघा चटणीचा कलर मग आता तुम्हाला दिसतच असेल किती छानपैकी आलेला आहे. आता हा सर्व फेस आपण काढून घेऊयात. त्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकू, अर्धा चमचा काळं मीठ टाकू, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पावडर टाकूया. काळं मीठ आणि जिरे पावडरमुळे चटणीची चव खूप छान वाढते. त्यानंतर आपण अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, त्याने चटणीचा कलर खूप छान येईल. पुन्हा एकदा हे सर्व मसाले एकत्र करून घेऊ. हे मसाले टाकल्यामुळे चटणी अतिशय चटपटीत होईल, आपली चटणीची चव वाढेल. आणि आता ही एक 10 ते 15 मिनटं शिजवून घेऊया चटणी घट्ट होईपर्यंत. हे बघा आपल्या चटणीचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे, पण अजूनही आपली चटणी पातळ आहे, तर अजून 5-1 मिनिट आपण ही चटणी शिजवून घेऊ. चटणी शिजत ठेवून 5-1 मिनिट झालेले आहेत आणि चटणी बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. थंड झाल्यानंतर ही अजून घट्ट होईल आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि गॅसवरनं उतरवून घेऊ. त्यानंतर तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीत भरून ही फ्रीजमध्ये ठेवली ना तर 2 महिने आरामशीर चालेल. आणि तुमचं कुठलंही चाट असो, मग ते पाणीपुरी असो, भेळ असो, रगडा पॅटीस असो किंवा दहीवडे असो, कुठलंही चाट असो, ही चटणी टाका आणि ते चाट अगदी चटपटीत बनवा. आता चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. ही थंड झाली की मी एका काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फक्त चिंच घेताना एवढी काळजी घ्यायची की चिंच जास्त काळपट नको, त्यामुळे तुमच्या चटणीचा कलरही असाच इतकाच छान येईल. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.